नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच जी काही संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलेलं आहे तर ते संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकणारी जी घटना घडलेली आहे त्यामध्ये मुख्य आरोपी जे आहेत वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले आणि त्यांचे जे काही इतर साथीदार आहेत तर त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि आपल्याला असं वाटत होतं की या गुन्ह्यामध्ये मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले आहेत आणि हे जे दोन आरोपी मुख्य आहेत तर ते पोलिसांच्या ताब्यात येणार नाही किंवा ते शरण येणार नाही. परंतु आपण जर पाहिलं तर या केसमध्ये या उलट घडलेलं आहे. हे दोघे म्हणजे सुदर्शन घुलेला पोलिसांनी पुण्यामध्ये अटक केलेली आहे आणि वाल्मिक कराड जो आहे तर तो स्वतःहून शरण आलेला आहे. म्हणजे आपण ज्या व्यक्तीचा विचारही केला नव्हता अशी व्यक्ती म्हणजे हा जो काही आंधळे आहे तर हा आंधळे पोलिसांना अद्यापही म्हणजे एक महिना या केसला उलटून गेलेला आहे आणि तरीसुद्धा कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. तर मग खरोखर त्याची डेड बॉडी मिळाली का किंवा त्याचा खून झाला का याबद्दल सविस्तर म्हणजे आपण सोशल मीडियावरती पाहत आहोत की कृष्णा आंधळेचा खून झाला, त्याची डेड बॉडी सापडली, तर मग काय आहे या बाबतीतलं तथ्य जाणून घेऊया. मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. मित्रांनो, आतापर्यंत एक महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि जो काही आरोपी फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे याचा पोलीस असतील, CID असतील, या दोघांनाही अद्यापही तपास लागलेला नाही. कुणी म्हणताय की कृष्णा आंधळे पुण्यामध्ये आहे, कुणी म्हणतं कर्नाटकमध्ये आहे आणि त्याचं शेवटचं जे लोकेशन आहे तर ते कर्नाटकमध्ये आलेलं आहे, म्हणजे कर्नाटकमधील जंगलामध्ये त्याचं लोकेशन आलेलं आहे. त्यामुळे सर्वच जण म्हणजे अशा चर्चा आहेत की कर्नाटकमधील जी काही जंगल आहे त्या जंगलामध्येच कृष्णा आंधळेची हत्या झालेली आहे. म्हणजे ज्यावेळेस कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले, वाल्मिक कराड हे सर्वजण फरारी होते त्यावेळेस वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनीच मिळून त्याचा खून केलेला आहे असं सुद्धा आपल्याला ऐकायला भेटत आहे बातम्यांमध्ये. कारण सुदर्शन घुले सर्व काही जी घटना घडलेली आहे त्याबाबतचं सत्य हे पोलिसांना सांगणार होता असं सुद्धा काही व्यक्तींनी सांगितलेलं आहे, त्यामुळे त्याचा खून झालेला आहे. तर मित्रांनो, परंतु अद्याप असं काहीही घडलेलं नाही. कारण जर बघा म्हणजे काही जण असं सांगतात की कृष्णा आंधळे बाईच्या रूपामध्ये फिरत आहे, काही जण असं सांगतात की तो छक्क्याचं रूप घेऊन फिरत आहे, काही जण असं सांगतात की तो दाढी लावून फिरत आहे. म्हणजे अनेक तर्क वितर्क कृष्णा आंधळेच्या बाबतीमध्ये लावले जातात आणि असा कट्टर गुन्हेगार जो आहे कृष्णा आंधळे, म्हणजे विचार करण्याजोगी गोष्ट आहे. संपूर्ण पोलीस फोर्स, CID असेल, सर्व पोलीस फॅमिली म्हणजे पोलीस, सर्व पोलीस दल असेल, सर्व त्याच्या एका व्यक्तीच्या तपासामध्ये आहे आणि तरीसुद्धा त्या एका व्यक्तीचा तपास पोलीस यंत्रणेला, CIDला कुणालाही लागत नाहीये. म्हणजे हा किती कट्टर गुन्हेगार असेल.
असं सर्वांना वाटतं. म्हणजे सर्वांच्या विचारापलीकडे हा लपून बसलेला आहे, परंतु त्याचा खून झालेला नाही, कारण पोलिसांकडून अद्यापही तशी कमेंट आलेली नाही किंवा पोलिसांकडून अद्यापही तशी कुठल्याही प्रकारची माहिती आपल्यापर्यंत आलेली नाही. जर त्याचा खून झाला असता तर त्याची डेड बॉडी मिळाली असती, परंतु अद्याप त्याचा खून झालेला नाही. परंतु कृष्णा आंधळे हा खरोखर एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि एवढ्या दिवस हा कृष्णा आंधळे लपू शकतो म्हणजे खरोखर त्याचे विचार करण्याची शक्ती किती फास्ट असेल हा सुद्धा आपण विचार करू शकतो. कारण ज्यावेळेस आपले सर्व साथीदार अटक होतात, सर्वजण अटक होतात आणि आपण स्वतः एकटे राहिलेलो आहोत, त्यावेळेस माणूस खूप खचून म्हणजे त्या जागी जर दुसरं कुणी व्यक्ती असती तर ती खचून गेली असती आणि स्वतः पोलिसांना शरण आली असती, कारण त्याचे इतर सर्व साथीदार हे पोलीस स्टेशनमध्ये आहेत किंवा बंदी आहेत आणि हा एकटा बाहेर फिरतोय म्हटल्यावरती त्याने स्वतः कबुली द्यायला हवी होती किंवा स्वतः सरेंडर झाला असता. परंतु हा इतका कट्टर गुन्हेगार आहे की तो स्वतः सरेंडरही होत नाहीये आणि कुणाच्या तपास यंत्रणेला सुद्धा तो सापडत नाहीये. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की हा जो कृष्णा आंधळे आहे तर त्याचा खरोखर खून झाला असेल का? तो कर्नाटकातील जंगलामध्ये असेल का? आणि असं म्हटलं जात आहे की कर्नाटकातील जंगलामध्ये त्याचा खून करून त्याला स्कार्फमध्ये गुंडाळून ठेवला आहे. तुम्हाला काय वाटतंय, कृष्णा आंधळेचा खून झाला असेल का? कृष्णा आंधळे जर जिवंत आहे तर तो कोणत्या वेशामध्ये आणि कुठे फिरू शकतो? आणि कृष्णा आंधळेचं जे शेवटचं लोकेशन पोलिसांना मिळालेलं आहे तर ते कर्नाटकातील एका जंगलातलं मिळालेलं आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की ज्या जंगलातील लोकेशन मिळालेलं आहे त्या जंगलामध्येच कृष्णा आंधळे राहतोय का, किंवा मग त्या जंगलामध्ये त्याचा खून झालाय का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. आणि हो मित्रांनो, कृष्णा आंधळेचा अद्यापही खून झालेला नाही, फक्त सोशल मीडियावरती अशा फेक बातम्या येत आहेत की कृष्णा आंधळेचा खून झाला, कृष्णा आंधळेची डेड बॉडी सापडली, परंतु अद्याप अशी कुठलीही पोलिसांकडनं अद्याप अशी कुठलीही अधिकृत माहिती भेटलेली नाही किंवा त्याचा खून झालाय असं आपल्याला सुद्धा म्हणता येणार नाही. आणि त्याची डेड बॉडीज म्हणजे खूनच झालेला नाही तर त्याची डेड बॉडीसुद्धा आपल्याला कुठेही सापडणार नाही. त्यामुळे अशा भ्रमात कुणीही राहू नये. सोशल मीडियावरती फेक न्यूज येत आहे की कृष्णा आंधळेची डेड बॉडी सापडली, कृष्णा आंधळेचा खून झाला, परंतु अद्याप तशी कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.